कुळगाव badlapur नगर परिषद, badlapur शहर पत्रकार संघ आणि badlapur इंजिनियर वेलफेअर असोसिएशन यांच्या एकत्रित सहकार्यानं badlapur पुस्तक महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलंय. शुक्रवारी सकाळी दहा वाजता आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते या पुस्तक महोत्सवाचं उद्घाटन होईल. या महोत्सवाच्या माध्यमातून बदलापूरमध्ये पहिल्यांदाच दीड लाख पुस्तकं विक्रीसाठी उपलब्ध होणार आहेत. सुसंस्कृत आणि सुशिक्षित लोकांचं शहर म्हणून badlapur शहराची ओळख आहे. ही ओळख जपण्यासोबत वाचन संस्कृती वाढीस लागावी या उद्देशानं badlapur पूर्वेकडील स्टेशन रोड उड्डाणपुलाखाली या पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. एकतीस जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत हा महोत्सव सुरू असेल. या महोत्सवाच्या माध्यमातून वाचनप्रेमी मंडळींना आपल्या आवडीची तसंच वेगवेगळ्या धाटणीतली पुस्तकं खरेदी करता येतील. या महोत्सवाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे पुस्तक आदान प्रदान. या माध्यमातून वाचकांना नाममात्र दरात जुनी पुस्तकं बदलून घेता येतील. या संस्कृतीवर्धक महोत्सवाला जास्तीत जास्त साहित्यप्रेमींनी उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांमार्फत करण्यात आलंय.
badlapur शहराला एक वेगळी पर्वणी उद्यापासून सुरू होत आहे. माझं नागरिकांना आव्हान आहे, badlapur पत्रकार संघाने जवळजवळ दीड लाखापेक्षा अधिक पुस्तकांचा संच उपलब्ध करून जनतेसाठी खुला करण्यासाठी उद्या त्याचा शुभारंभ होतोय. मनापासून आपण सगळ्यांनी त्या वाचक संस्कृतीचा स्वीकार करावा. badlapur शहर हे सुसंस्कृत आहेच, पण वाचनाची गोडी असलेलं शहर, या शहराला खऱ्या अर्थाने दिशा मिळण्यासाठी एक चांगला उपक्रम पत्रकार संघाने घेतला आहे. मनापासून शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे जनतेलाही आवाहन करतो की आपण सगळ्यांनी वाचक व्हा आणि या चांगल्या उपक्रमामध्ये आपण सगळ्यांनी उपस्थिती लावा, अशा प्रकारची विनंती करतो.
कुळगाव badlapur नगर परिषद, कुळगाव badlapur शहर पत्रकार संघ आणि कुळगाव badlapur इंजिनियर्स वेलफेअर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने उद्या एकतीस तारीख तारखेपासनं वीस फेब्रुवारीपर्यंत badlapur शहरामध्ये पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या पुस्तक महोत्सवामध्ये शेकडो पुस्तकं या ठिकाणी प्रदर्शनासाठी आणि विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कुळगाव badlapur शहरातील तमाम पुस्तकप्रेमींना आम्ही विनंती करतो की या पुस्तक महोत्सवाला भेट द्या. वाचाल तर वाचाल या संस्कृतीप्रमाणे पुस्तक संस्कृती जपणे गरजेचे आहे. त्या अनुषंगानं पत्रकार संघाच्या वतीने आणि नगर परिषदेच्या माध्यमातून हा अतिशय सुंदर असा महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कुळगाव badlapur शहराच्या शानमध्ये वाढ करणारा हा महोत्सव आहे. या महोत्सवाला निश्चित आपण भेट द्या. श या शहरातील सर्व शाळांना, सर्व विद्यार्थ्यांना, पुस्तकप्रेमींना या ठिकाणी विनंती करतो की आपण या महोत्सवामध्ये सहभागी व्हा आणि महोत्सवाची शोभा वाढवा.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.